स्वागत आहे मित्रांनो सर्वांचे आपल्या एक न्यू व्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. आज शनिवार असल्यामुळं मित्रांनो सकाळी आंघोळ वगैरे करून सगळं आवरून देवाच्या दर्शनाला आलो होतो मित्रांनो. म्हसोबाच्या दर्शनाला येत असतो, म्हणजे आज दुसऱ्यांदा आलो मित्रांनो. टाईम असल्यावर येत असतो मी इकडं. तर या बा दर्शन वगैरे घेतलं बाबाचं, बसलो होतो. मस्तपैकी वातावरण आहे बा. कांद्याचं रानात सध्या कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे एकदम मनमोकळं वातावरण मित्रांनो. मस्त अशी जागा आहे फिरण्यासाठी, बसायला देखील चांगली जागा आहे, त्याच्यामुळं का निवांत जागा आहे मित्रांनो. मन इथं फ्रेश होतं येऊन, मस्त वाटतं. कारण की दिवसभर तिकडं घरी असतो आपण कामाच्या व्यापामुळे. इकडं झालं ना देवाला मित्रांनो, आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळं देवाला येत असतो मित्रांनो. भारी वाटतं मित्रांनो आल्यावर देखील. इथंच बसलो 5-10 मिनटं मित्रांनो. हे बघा हे कोंबडे, हा कोंबडा केव्हापासून बांग देऊ राहिला आहे. <laughs> मी इथं बसेल होतो आणि तो तिकडून मला बघून बांग द्यायचा बांग द्यायचा म्हणलं. आत्ता सकाळ झाली काय नाही. मस्त आहे बघा आपल्या म्हसोबाचं मंदिर. इथं पिंपळाचं झाड आहे, सॉरी वडाचं झाड आहे, उमराचं मस्त मोठं झाड आहे मित्रांनो. इकडे घर आहे, समोरच आपलं बोराचं झाड आहे. तिकडे एक शेड दिसतंय मित्रांनो, घासाचं वावर आहे पलीकडं. आणि इकडं हे बघा आंब्याचं झाड, सोलर प्लांट, हे आपलं सोलर दिसतं ना, तिथं विहीर बीर आहे मित्रांनो. इकडं झालं ना एकदम. हे बघा मित्रांनो, या बाबाकडे जायचं आहे आपल्याला. दोन्ही साईडने कांद्यांमधून दंडे, थोडं काम आहे तिथं, भाजीला घ्यायचंय. वांगे लावलेले त्यांची तर ते म्हणले ते या कुठे गेलते रे? लय मोठ्या गाड्या आहे रे तुमच्या. हा का? <laughs> गाड्या काय मस्त आहे मित्रांनो त्यांच्या. काय बघा आलो आपण इथं, शेवग्याचं झाड पण आहे मोठं असतं. बघ वांगे लावलेले इथं. नाही पै पै चालतं, तिकडे गेलतो. हा हे बा मित्रांनो, आपण तिथं निघलं बाबाची वांगे ते दिले त्यांनी, त्यांची तर लावलेले दाखवलं तुम्हाला. तर चला आता रोडला आहे, घरीच जायचं आहे आपल्याला. पाणी दिलेलं आहे त्याच्यामुळं काय बोललं आहे इकडं. इकडं गाडी येत नाही, आपण आली का इकडंच थांबावं लागत मग गाडी घेऊन. कांदे लावू राहिले तिथं. हे बघ मस्त पैकी पाण्यातले कांदे कडेकडेने लावलेत कांदे, मधी लागण करतील आता.
हे बघ, चाललोय आता. झाड पहा किती मस्त आहे इकडं. हे कंपाऊंड पाहिले का तुम्ही? काय मस्त केलेलं आहे. लाल फुलाचं जास्वंदीच कंपाऊंड आहे. भारी केलंय कंपाऊंड. इथं डांबरी, इथून डांबरीने जायचं आहे आता. समोर डांबरी लागत, म्हणजे कॉन्क्रीटचा रोड आहे. पोरं खेळत आहेत इथं पण. घरी आलो मित्रांनो, ह्या बघा घरी आलो. आता जेवणच करायचं आहे. बघा तुम्हाला वांगे दाखवतो. हे बघा वांगे आत्ताच आणले तोडून मित्रांनो. चांगले आहे बरं का वांगे. आता संध्याकाळी बनवू हेच. आज बाजार पण आहे कसं होणार बघू आता संध्याकाळचं नियोजन काय होतं. आता जेवण करायचं आहे मित्रांनो. जेवण वगैरे करून गोळ्या घ्यायच्यात आता. मित्रांनो आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. 7-7:30चा टायमिंग झाला मित्रांनो. आज बाजार होता ना आमच्या गावचा, आज बाजार होता, त्याच्यामुळं काय ब्लॉग बनवायला जमलं नाही. आपलं बाजारातला ब्लॉग म्हटलं <clears throat> बाजार असल्यामुळं ना जास्त काय आज टाईम पुरला नाही आपल्याला ब्लॉग बनवायला मित्रांनो. दुपारी काय जेवण वगैरे करून मस्त झोप घेतली मित्रांनो, गोळ्या वगैरे घेऊन. कसं तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळं मग थोडा आराम केला मित्रांनो. अजून काही जेवण वगैरे झालेलं नाही, कारण की बाजारून यायलाच बरा टाईम झाला होता आपल्याला, 6 वाजले होते. त्याच्यामुळं अजून स्वयंपाक चालू आहे, जेवण वगैरे करायचं आहे अजून मित्रांनो. <clears throat> बाजारचा दिवस असल्यामुळं कसं धावपळ असते माणसामागं, बाजार करायला जायचं आणि हे ते कसं मग तब्येत बराबर, त्याच्यामुळं मग काय एवढं थोडा उशीरच झाला बाजारला जायला. तिथून आल्यावर काय आपलं फ्रेश झालो मस्तपैकी, चहा वगैरे घेतला, बसलो थोडं थोडा आराम केला. आता मग म्हटलं चला आता थोडं बसू म्हटलं, आपला ब्लॉग बनवायला म्हटलं चालू करावा. व्हिडिओ बनवला मित्रांनो. आता अजून जेवण बाकी आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग जर आपला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना गुड नाईट, सर्वांना जय आदिवासी. आज इथंच व्हिडिओ संपवतो मित्रांनो, धन्यवाद.